मंडळी नमस्कार. मंडळी, उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचा सार्वजनिक उत्सव साजरा करण्याच्या संदर्भामधील एक विघ्न मध्यंतरीच्या काळामध्ये उभं येऊन ठाकलेलं होतं आणि ते विघ्न अद्याप दूर झालेलं नाही. विघ्न आहे अर्थातच पी ओ पी पद्धतीने, म्हणजे पी ओ पीच्या गणप गणपती मूर्ती बनवून त्याचं विसर्जन नैसर्गिक स्रोतांमध्ये करण्याच्या संदर्भामध्ये. पी ओ पी पर्यावरणाला अत्यंत घातक आहे अशा पद्धतीचा एक निर्वाळा मधल्या काळामध्ये काही तज्ज्ञांनी दिला होता आणि पर्यावरणवाद्यांनी तो मुद्दा उचलून धरत न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेले होते. या संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टी झाल्या, बऱ्याच गोष्टींवरती चर्चा झाली. मग मूर्तिकारांवरती संकट आलं आहे की काय, गणेशोत्सवावरती संकट आलं आहे की काय, अशा पद्धतीची बरीच आरडाओरड झाली. मात्र प्रत्यक्षामध्ये वस्तुस्थिती काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. वस्तुस्थिती अशी आहे की पी ओ पीमुळे पी ओ पीचं पी ओ पीच्या ज्या मूर्ती असतात त्याचं विघटन पाण्यामध्ये अजिबात होत नाही किंवा त्या त्या विरघळत नाहीत. शाडूच्या मातीच्या मूर्ती ज्या असतात त्याच फक्त पाण्यामध्ये विरघळतात आणि त्यामुळे होतं असं की पी ओ पीच्या म मूर्ती ज्या असतात त्या मूर्ती तशा तशा शिल्लक राहतात. त्यांचे अवशेष कालांतराने समुद्राच्या लाटेबरोबर किनाऱ्यावरती येतात. ते अतिशय वाईट अशी दृश्य आपल्याला विसर्जनानंतर पाहायला मिळतात. त्याचबरोबर या मूर्तींवरती जे रंगकाम केलं जातं या रंगकामामध्ये अत्यंत घातक रसायनं मिसळलेली असतात आणि ती देखील नैसर्गिक स्रोतामध्ये राहणाऱ्या जे प्राणीमात्र जे आहेत त्यांना अत्यंत घातक होत असतात आणि त्यांचे जीव याच्यामध्ये जात असतात किंवा त्यातून काही विपरीत परिणाम होत असतात. पर्यायाने ते प्राणी, उदाहरणार्थ मासे, आपण सेवन केल्याने आपल्या जीवनावरती त्याचा परिणाम होत असतो. म्हणून पी ओ पीवरती बंदी घालण्याचा विषय आला. मात्र सरकारने एक डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. त्यांचा अहवाल घेऊन पुन्हा एकदा पी ओ पी घातक नाही अशा पद्धतीचा विषय उच्च न्यायालयामध्ये सादर झाला. उच्च न्यायालयाने मूर्तींचं विसर्जन नैसर्गिक स्रोतामध्ये करण्यास अद्याप मंजुरी दिलेली नाही. सरकारने मात्र समुद्रामध्ये मोठ्या मूर्तींचं विसर्जन करायला हवं अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. याच्यामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काही प्रमाणामध्ये राजकारण होत असेल तर ते निश्चितपणे पाहायला हवं, कारण ते होतं आहे असंच माझं मत आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये आपण गणपती बाप्पा ही जी बुद्धीची आराध्य देवता आहे किंवा बुद्धीची देवता आहे तिच्याकडे एक मागणं जरूर मागूया. बाप्पा, आम्हाला पर्यावरणपूरक उत्सव साजरा करण्याची बुद्धी दे, पर्यावरणाला काय योग्य आणि काय अयोग्य हे समजण्याची बुद्धी दे आणि अत्यंत घातक प्रमाणात चालणारे ढोल ताशे डीजे यांच्या मिरवणुका यांच्यावरती आम्ही स्वतःच बंदी आणू अशा पद्धतीची बुद्धी जरूर दे.